आज जे माझ्या मनात आहे ना, जे मला सलतं, मला खुपतं, मला दुखतं किंवा मला वाटतं हे चुकीचं आहे, ते आज एक मी कलाकार झालो आहे, देवाने मला या स्टेजवर आणलं आहे, अर्थात माझ्या मायबाप प्रेक्षकांनी मला इथे आणून ठेवलं आहे, त्यामुळे कदाचित तुमच्यासारखे तुम्ही सगळे पत्रकार हे माझं म्हणणं पोचवू शकता. पण हे मला वाटतं ते समोर त्या प्रेक्षकांमधल्या पण एखाद्या सामान्य माणसाला सुद्धा, कॉमन मॅनलाही वाटतंय, पण त्याचा इंटरव्ह्यू घ्यायला कोणी जाणार नाही ना.
हम्म.
पण बऱ्याचशा लोकांना शब्द धरतात, पण त्या शब्दामागे त्या शब्दाचा अर्थ, त्या शब्दामागे उच्चारला गेलेला शब्द किंवा बोललेलं एखादं वाक्य असेल त्यामागचं इंटेन्शन पण ओळखा ना, ते फार महत्त्वाचं आहे ना, त्यामागचा अर्थ काय आहे.
खरंय. खरंय.
तर ते मला वाटतं की त्या गोष्टीचा काही लोक विचार करत नाहीत. पण मला वाटतं की जे मी मांडतो, जे मला बोलावंसं वाटतं, ते माझ्यासारखंच अनेक लोकांना बोलावंसं वाटतं आहे. फक्त मी नशिबान तुमच्या या कॅमेरासमोर आहे आणि तुम्ही बोलू शकतो आणि ते लोकांपर्यंत पोहोचतं आहे.
आपल्या मराठीवर खूप खूप स्वागत आहे संतोष तुझं.
धन्यवाद. Apla Marathi, तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताय माझ्या नवीन सिनेमासाठी. Thank you so much.
Thank you so much. सर्वप्रथम कसा आहेस तू?
मी रानटी,
रानटी, सध्या रानटी फिवर चालू आहे.
सध्या रानटी, सध्या रानटी फीवर.
ओके. मला सांग, समित दादाबरोबर तुझं एवढ्या वर्षाचं असोसिएशन आहे, कधी फिल्म तुला त्यांनी हिंट दिली होती की बाबा असं असं मी करतो आणि त्यात तुझं हे कॅरेक्टर आहे?
नाही, तसं तो काही करायचं असेल तर तो असं काही ठरवून हिंट देत नाही. तो कधी कधी आम्ही नॉर्मल असं नाक्यावर उभे असतो, कुठेतरी कुठे हॉटेलमध्ये बसले असतो किंवा घरी भेटलो किंवा कुठेही भेटलो, फिल्म कर रहे हैं हम, तो मस्त कॅरेक्टर करेगा एवढं सांगून टाकतो.
हम्म.
मग त्याच्यावर तो कधीतरी अचानक जेव्हा सगळं ठरतं तेव्हा हा चल चल अभी सुरू करना है, तेरा लुक अभी डिझाईन करते, ये असं असं कॅरेक्टर आहे, हे असं असं आहे, असं असं तू करेगा, ये स्टोरी आहे, स्टोरी वगैरे सगळं सांगतो, सगळं होतं. मग कॅरेक्टर तयार करायला घेतो. मग दरवेळेला तो काहीतरी वेगळंच माझ्यासमोर एक चित्र उभं करतो की मेरे को ऐसा दिखना चाहिए, तो ऐसा लगेगा. आणि मग मी तसं दिसण्याचा प्रयत्न करतो. आणि असेच त्यांनी मला अचानक एक दिवस धक्का दिला की बाला करेगा तू?
हं.
तर मी म्हटलं हा करेगा. मग तुला स्टोरी तू जर बताएगा तो सुनता हूँ. कारण मला तो प्रचंड विश्वास आहे त्या माणसावर. एकतर तो दिग्दर्शक म्हणून खूपच सॉलिड आहे आणि आतापर्यंत त्यांनी ते प्रूव्ह केलं, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे त्याचं कॅलिबर काय आहे, त्याची कपॅसिटी काय आहे आणि त्याच्या हातात असलेलं प्रोजेक्ट तो काय कुठल्या स्टाईलनी ते नेणार आहे याची मला माहिती असल्यामुळे मी फारसं त्या फंदात पडत नाही. फक्त तो ॲक्शन म्हटलं की मी सुरू होतो.
चित्रपटामध्ये बालाला आम्ही पुन्हा बाल बघतोय. आर्टिस्टसाठी हे खूप एक संवेदनशील विषय असतो की काही केस कापणे वगैरे, कारण की मल्टिपल प्रोजेक्ट्स चालू असतात. तर ह्या पर्टिक्युलर ह्याच्यात ते काही चॅलेंज झालं का आणि त्याला कसं ओव्हरकम केलं?
नाही, अर्थात चॅलेंज होतं माझ्यासाठी. एकतर टक्कल करायला लावलं या माणसांनी मला आणि त्यात म्हटलं की तू लंगडा रहेगा इसमें, मग स्क्रचेस लावले. असं तिथपर्यंत ठीक आहे, पण टक्कल करायला लावल्यावर मला पहिले डोक्यात विचार आला, यार आता टक्कल करायला लावणार, लोक शूटिंग वगैरे वगैरे.
पण जेव्हा त्याची स्टोरी ऐकली, त्याची काम करण्याची पद्धत किंवा प्रोसेस काय आहे, हा सिनेमा काय होणार आहे, याच्यात कुठले कुठले कलाकार आहेत आणि मग याला काय काय गोष्टी जोडल्या जाणार आहेत आणि मग याचं फ्युचर काय असणार आहे, हे फक्त माझ्यातला हावरट कलाकार तयार झाला टक्कल करायला. मी टक्कल केलं, त्याला त्याग वगैरे आपण असं काही म्हणतो, पण ज्या कारणासाठी जे मी टक्कल केलं ते कारण आज सत्कारणी लागतं आहे. आणि आज मराठीत येणाऱ्या मराठी रानटी स्टाईल ट्रेंडचा मी एक भाग आहे, याचा मला खूप अभिमानही आणि आनंदही आहे.
नक्कीच. संतोष, बऱ्याचदा असं होतं की साऊथच्या फिल्म्सशी कम्पॅरिझन केलं जातं किंवा बजेट असू दे किंवा प्रत्येकच गोष्टीमध्ये, तर तू santosh juvekar म्हणून तुला काय वाटतं आणि तू प्रेक्षकांना काय सांगू इच्छितो मराठी चित्रपटाबाबतीत स्पेशली?
कंपॅरिझन तर प्रत्येक ठिकाणी होणारच, ते करतात. कारण काय म्हणतात ना की आपण एखाद्या ठिकाणचं बटर चिकन खाल्लं आणि दुसऱ्या ठिकाणी पण खाल्लं तर त्या गोष्टीत अरे ते बटर चिकन चांगलं होतं यार, त्याच्यात ही मजा नाही आहे, किंवा तर तसं तसं मिळालं पाहिजे, त्या स्टाईलचं मिळालं पाहिजे. तसं लोक म्हणायचेच ना. आज माझ्या फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बरेचसे फॉलोअर्स आहेत जे ना माझं काम आवडतं, जे माझ्या कामाचे चाहते आहेत, की संत्याभाई आम्हाला तुला ना ॲक्शन, फुल ॲक्शन फिल्ममध्ये बघायचं आहे. So Dabangg style, Singham style, south style film आपल्याकडे का नाही बनत?
बनत खरं.
सो आमच्या रानटी डिरेक्टरच्या डोक्यात काही आलं असेल, छानशी कथा ही आली आणि त्यांनी ठरवलं की आता आपण मराठीत रानटी स्टाईल सिनेमा करूया. आणि मला खूप खात्री आहे की हा सिनेमा रिलीज झाल्यानंतर यानंतर आणखीन कुठले सिनेमे बनतील तेव्हा ते नक्की म्हणतील अरे हे रानटी स्टाईल फिल्म आहे, हो रानटी स्टाईल आहे, ॲक्शन रानटी स्टाईल आहे. सो याचा खूप आनंद आणि खात्री आहे. सो मी तरी खूप एक्सायटेड आहे आणि पूर्ण खात्रीने फुल ऑफ शुअरिटीने भरलेला आहे की ये रानटी गदर मचाएगा.
नक्कीच. थोडा वेगळा प्रश्न आहे. रिअल लाईफमध्ये santosh juvekar फायटर आहे, प्रत्येक गोष्टीतच खूप पॉझिटिव्ह असतो, म्हणजे सोशल मीडियावरनं पण बघतो जे आहे ते सडतड तुझं व्यक्त होतोस तू, पण कुठेतरी भीती असते का रे की नाही माझ्याच करिअरला कुठेतरी टच होईल किंवा धक्का लागेल किंवा लोक मला ट्रोल करतील तू?
नाही, मला भीती त्याची बिलकुल करिअरची वाटत नाही, कारण मला माहिती आहे मी जे बोलतोय ना ते अगदी तंतोतंत सगळ्यांना पटतं आहे. मला ज्या <clears throat> मी फक्त एवढाच विचार करतो आणि नेहमी सांगतो की आज जे माझ्या मनात आहे ना, जे मला सलतं, मला खुपतं, मला दुखतं किंवा मला वाटतं हे चुकीचं आहे, ते आज एक मी कलाकार झालो आहे, देवाने मला या स्टेजवर आणलं आहे, अर्थात माझ्या मायबाप प्रेक्षकांनी मला इथे आणून ठेवलं आहे, त्यामुळे कदाचित तुमच्यासारखे तुम्ही सगळे पत्रकार हे माझं म्हणणं पोचवू शकता. पण हे मला वाटतं ते समोर त्या प्रेक्षकांमधल्या पण एखाद्या सामान्य माणसाला सुद्धा, कॉमन मॅनलाही वाटतंय, पण त्याचा इंटरव्ह्यू घ्यायला कोणी जाणार नाही ना, कोणी जाणार नाही त्याला विचार तुला काय वाटतंय म्हणून, किंवा तुला काय वाईट वाटतंय का या गोष्टीबद्दल.
ॲक्च्युली खरं.
त्यामुळे ना कदाचित मी मी त्याचं तोंड बनून इथे बोलतो, मी त्याचे विचार बनून इकडे व्यक्त होतो. सो हां, त्यामुळे मला नाही वाटत की मला कोणी ट्रोल करेल.
प्रतिनिधित्व.
आणि जे कोण ट्रोल करतात ना त्यांना मी फाट्यावर मारतो, कारण मला नाही वाटत त्यांना फार काही काम किंवा त्यांना ती एवढं पोच नाही आहे. कारण बऱ्याचशा लोकांना शब्द धरतात, पण त्या शब्दामागे त्या शब्दाचा अर्थ, त्या शब्दामागे उच्चारला गेलेला शब्द किंवा बोललेलं एखादं वाक्य असेल त्यामागचं इंटेन्शन पण ओळखा ना, ते फार महत्त्वाचं आहे ना, त्यामागचा अर्थ काय आहे.
खरंय. खरंय. खरंय.
तर ते मला वाटतं की त्या गोष्टीचा काही लोक विचार करत नाहीत. पण मला वाटतं की जे मी मांडतो, जे मला बोलावंसं वाटतं ते माझ्यासारखंच अनेक लोकांना बोलावंसं वाटतं आहे. फक्त मी नशिबान तुमच्या या कॅमेरासमोर आहे आणि मी बोलू शकतो आणि ते लोकांपर्यंत पोहोचतं आहे.
नक्की. Thank you so much आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you.
Thank you.